नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे, आयाजी रमाला म्हणत असते, हे मंगळसूत्र घालून तू घरात येऊ शकणार नाही. तेव्हा ती मंगळसूत्र काढते, आई आजीच्या हातावर देते. आई आजी म्हणते, पूर्वीसारखी तू रमा बनून ये, पण रमा अक्षयची बायको रमा नाही, रेवाची मैत्रीण रमा. ती म्हणते, मला सगळं काही मान्य आहे, मी फक्त आणि फक्त हे सगळं काही अक्षय आणि अर्थासाठी करेल. माझ्यासाठी माझा नवरा डोळ्यासमोर असला म्हणजेच माझं मंगळसूत्र माझ्या गळ्यात असल्यासारखं वाटेल, असं म्हणत ती घरामध्ये प्रवेश करते. ती घरामध्ये वावरू लागते, काम करू लागते, अक्षयची काळजी घेते. अक्षयला कॉफी घेऊन जाते. अक्षयला म्हणते, ए मिरचीचे ठेचा, हे घे, तुझ्यासाठी मी कॉफी आणली आहे. तेव्हा तो रागारागाने तिच्याकडे पाहतो. मला मिरचीचा ठेचा वगैरे म्हणायचं नाही हां, असलं कसलं नावाने हा काही मारायची नाही, मी काही तुझा मित्र नाही, मला सरळ अक्षय असं म्हणायचं. तेव्हा ती म्हणते, बरं अक्षय, अक्षयच म्हणेल तुला मी. असं म्हटल्यानंतर अक्षय म्हणतो, काय काय म्हणालीस तू? तेव्हा ती म्हणते, अक्षय सर असं म्हणेल. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल की त्याला भेटायला भूषण येतो. भूषण म्हणतो, बंटाय बंटाय. तो म्हणतो, हा हे काय शब्द आहे आणि तू कोण आहेस? तेव्हा तो म्हणतो, अरे मी तुला म्हटलो ना बंटाय, मी तुझा मित्र. तेव्हा अक्षय म्हणतो, मी तुला ओळखत नाही आणि आमच्या घरातली कोणतीही व्यक्ती तुला ओळखत नाही, तू इथे काय करतोयस, निघ बरं आमच्या घरातनं. तेव्हा मात्र ते सगळं बोलणं रमा पायऱ्यांवरनं खाली उतरता उतरता ऐकते. तिच्या लक्षात येतं की भूषण आता अक्षयला म्हणतो की तू मला ओळखत कसा नाही, मी तुला आठवण करून देतो ना मी कोण आहे, तू मला असं विसरू शकणार नाहीस रे, काय झालं तुझ्या डोक्याला एवढं कसं लागलं आहे? तेव्हा मात्र अक्षय चिडलेला असतो, तू कोण आहेस, तू घराच्या बाहेर निघ. आता रमा पटकन भूषणच्या समोर जाते, भूषणला काहीच बोलू नको असं खुणवते. पुढे जे काय होईल ते पाहणं रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.